और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे ठिय्या आंदोलन करून मुस्लिम आरक्षण आरक्षणासाठी प्रयत्न चालू आहेत. मुस्लिम समाज हा शैक्षणिक सामाजिकदृष्ट्या मागासलेला असल्याने न्यायमूर्ती राजेंद्र सच्चर, मेहमूद रहमान समितीचा स्पष्ट अहवाल असून सुद्धा राज्य सरकार जाणून बुजून मुस्लिम समाजाला आरक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणत नाही. देशाच्या प्रगती व उन्नतीसाठी मुस्लिम समाजाला आरक्षण देणे हे अत्यंत आवश्यक आहे. जेथे समाज सामाजिक सा-, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे अशा सर्वांना आरक्षण मिळालेच पाहिजे. आरक्षणाची मागणी करणारा मराठा समाज, धनगर समाज व इतर समाजाला जाहीर पाठिंबा व्यक्त करून त्यांच्याही आरक्षणाचा प्रश्न सुटावा. मात्र मुस्लिम समाजालाही आरक्षण देऊन मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटावा याकरता दिनांक चोवीस सहा वीसशे चोवीस रोजीपासून पिंपरी चिंचवड या भागात अल्पसंख्याक विकास महासंघतर्फे बेमुदत धरणे आंदोलन व चक्री उपोषण करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी केला आहे. जोपर्यंत मुस्लिम समाजाला न्याय मिळत नाही, मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे ठिय्या आंदोलन करून समाजाला आरक्षण देण्यात यावे याकरता याकरता रफिक कुरेशी हे प्र-, प्रयत्न करत आहेत. यावेळी डॉक्टर राजेश नागोसे, साजिद शेख, मोहसिन खान, नरेंद्र पवार, राहुल ओव्हाळ, नाना शेख इत्यादी उपस्थित होते.
अल्पसंख्याक विकास संघटनेतर्फे पिंपरी आंबेडकर चौकामध्ये आजचा सहावा दिवस आहे. मुस्लिम समाजाला शिक्षण व नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण भेटण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आज आमचा सहावा दिवस आहे, धरणे आंदोलन चालू आहे. याच्यासाठी आम्हाला पाठिंबा द्यायला राष्ट्रीय नेते बाबा कांबळे साहेब आलेले आहे, तसेच रोपभाई कुरेशी आलेले आहे, खाजाभाई नताव आहे, मोहसिन शाह आहे, राहुल जाधव आहे, नाना शेख आहे. याच्यानंतर नाना शेख दोन शब्द आपले मार्गदर्शन करणार.
हा अल्पसंख्याक विकास महासंघाच्या माध्यमातून प्रलंबित मुस्लिम आरक्षणाचा जो प्रश्न आहे, नोकरीमध्ये शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सरकारने या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाला शिक्षणामध्ये नोकरीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पाच टक्के आरक्षण दिलं होतं. त्याच्यानंतर भाजप सरकार सत्तेमध्ये आली, त्यांच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी काही त्रुटी काढून त्या आरक्षणाला स्थगिती दिलेला आहे. तोच आरक्षण या ठिकाणी मुस्लिम समाजाला मिळावा या मूळ मागणीसाठी आम्ही या ठिकाणी पिंपरी आंबेडकर चौक या ठिकाणी आज सहा दिवसापासून हा बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. तरी या धरणे आंदोलन करते वेळेस आम्ही संबंधित जे मंत्री या सरकारमध्ये आहेत, अब्दुल सत्तार अल्पसंख्याक मंत्री, छगनजी भुजबळ, तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, तसेच विधान परिषदचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, या सर्वांना या ठिकाणी आम्ही ह्या आरक्षण मिळण्यासाठीच्या निवेदन निवेदनाचं पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. तरी ह्या येत्या विधिमंडळामध्ये या सर्वांना विनंती आहे की त्यांनी ह्या मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावा व तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या तीन तीन चाकी सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी ह्या मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करावा. हा आमचा बेमुदत धरणे आंदोलन जोपर्यंत मुस्लिम समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा आमचं आंदोलन सुरूच आम्ही ठेवणार आहोत. आतापर्यंत सहा दिवस झाले सरकारकडून कोणतीही बातचीत आमच्याकडे झाली नाही. तर सरकारला आमची विनंती आहे, या आंदोलनाकडे पाठ फिरवू नका, आमच्याकडे दुर्लक्ष करू नका. आमची विनंती, आमची कळकळ ऐकून घ्या व आमच्या समाजाचं आरक्षण द्या. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.